एक धक्कादायक बातमी भिवंडी तालुक्यातील उंबरखांड पाच्छापूर जंगलातून समोर येते. दोन महिन्यापासून बेपत्ता असलेल्या आईसह तीन मुलांचे मृतदेह झाडाला सडलेल्या अवस्थेत लटकलेले आढळल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. पत्नी आणि तिन्ही मुलांचे मृतदेह पाहून वडिलांनी विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्नही केला. त्यांची प्रकृती चिंताजनक असून त्यांच्यावर भिवंडीतील इंदिरा गांधी उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती समोर येते. भिवंडी तालुक्यातील उंबरखांड पाच्छापूर जंगलात ही धक्कादायक घटना घडलेली आहे. या प्रकरणी पडघा पोलीस ठाण्यात सदर घटनेची नोंद करण्यात आलेली आहे. श्रीपद बच्चू बागरी अशा आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्या व्यक्तीचे नाव आहे. तर पत्नी रंजना वय तीस, मुलगी दर्शना वय बारा, रोहिणी वय सहा आणि मुलगा रोहित वय नऊ अशा झाडाला लटकलेल्या अवस्थेत आढळून आलेल्या चौघांची नावे आहेत. श्रीपद यांनी एकवीस ऑक्टोबरला हे चौघे बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली होती. त्यानंतर गुरुवारी दुपारच्या सुमारास श्रीपदचा भाऊ जंगलात लाकडे आणण्यासाठी गेला असता त्याला एका झाडावर दुर्गंधी आली. त्यामुळे त्याने पाहिले असता झाडाला सडलेल्या अवस्थेत चारही मृतदेह आढळून आले. मृतदेहांच्या अंगावरील कपड्यामुळे त्यांची ओळख पटल्याने घटनेची माहिती भावाने श्रीपदला दिली. त्यानंतर पत्नी आणि तीन मुलांच्या मृत्यूची बातमी मिळताच श्रीपदने वीज प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्नही केला. घटनेची माहिती मिळताच ठाणे ग्रामीण विभागीय पोलीस अधिकारी नवनाथ ढवळे आणि पडघा पोलीस ठाण्याचे एक पथक घटनास्थळी दाखल झाले. काही दिवसापूर्वी शहापूर तालुक्यातील खर्डी नजीकच्या जंगलातही तिघांचे मृतदेह आढळून आले होते. मात्र पोलीस तपासाअंती तिघांनी तंत्रविद्या शिकण्यासाठी सदर आत्महत्या केल्याचे समोर आले होते. अशा प्रकारे झाडाला सडलेल्या लटकलेल्या अवस्थेत चारही मायलेकांचे मृत्यू आढळून आल्याने आता परिसरात खळबळ उडालेली आहे. सदर माहितीच्या अनुषंगाने आम्ही अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे तेथील वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिनेश कटके यांच्याशी.
उंबरखांडमधील श्रीपद बांगारे याची पत्नी आणि तीन मुलं गेल्याबाबत वीस ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी मिसिंग दिलेली होती. पोलीस स्टेशनला मिसिंग दाखल झाल्यानंतर संबंधित गावातील लोक यांच्या मार्फतीने आजूबाजूचा सर्व परिसर शोधलेला होता. मुलीकडचे नातेवाईक म्हणजे सासर माहेरकडचे दोन्हीकडचे सर्वांची घेऊन पूर्ण सगळी शोधाशोध केली होती. काल तारीख दहा तारखेला परवा दिवशी यातील मुलीचा दीर हा वरती जंगलात लाकडे शोधण्यासाठी गेलेला होता. त्यावेळी त्याला त्या ठिकाणी दुर्गंधी आली म्हणून त्यांनी वरती जाऊन थोडं पाहिले असता झाडाला दोन प्रेत लटकलेले दिसली आणि दोन खाली पडलेले होती. त्यांनी ती हकीकत खाली घरी सांगितली. घरी सांगितल्यानंतर त्या मैतीचा मिशिंगचा नवरा आणि त्याची दुसरी बायको यांनी जाऊन ते ठिकाण बघितलं आणि त्यानंतर येऊन त्यांनी दोघांनी विष पिऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सदरची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर आम्ही घटनास्थळी जाऊन पूर्ण पाहणी करून त्या ठिकाणचे दुसऱ्या दिवशी सगळे सविस्तर पंचनामे करून त्याबाबत अकस्मात मृत्यू दाखल करून तपास करत असताना यातील मिशिंग महिलेच्या भावाने याबाबत तक्रार दिलेली आहे की त्याचा भाऊजी याने दुसरे लग्न करून त्याच्या बहिणीला जाचाट करून त्रास देऊन आत्महत्येस प्रवृत्त केलं म्हणून तो गुन्हा दाखल केलेला आहे. याबाबत श्रीपद आणि त्याची दुसरी बायको सविता यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील तपास चालू आहे. यातील महि मिसिंग महिलेने तिच्या तिन्ही मुलासह आत्महत्या केलेली आहे. त्याबाबतचा हा गुन्हा दाखल करून आता पुढील सर्व तपास चालू आहे.